भक्ष्याच्या शोधात बिबट्या विहिरीत पडला, दुर्दैवी मृत्यू. कर्जत तालुक्यातील पेठ गावात एका शेतकऱ्याच्या विहिरीत पडून एका बिबट्याचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना उघडकीस आली आहे. रात्रीच्या वेळी अंधारात भक्ष्याच्या शोधात रात्रीच्या वेळी अंधारात भक्ष्याच्या शोधात असताना कोथळीगड किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या या गावातील एका विहिरीत हा बिबट्या पडला. उडी मारताना त्याचे डोके विहिरीच्या कठड्यालाच आपटल्याने गंभीर दुखापत झाली आणि त्याचा मृत्यू झाला. पेठगाव हे कोथळीगडाच्या पायथ्याशी असून परिसर घनदाट आणि जंगलमय आहे. त्यामुळे या भागात बिबट्याचे अस्तित्व यापूर्वीही नोंदवले गेले आहे. गावातही शेतकरी संजय सखाराम सावंत यांनी आपल्या मालकीच्या शेतात विहिरीत बिबट्याचा मृतदेह आढळल्याची माहिती वन विभागाला दिली. ही माहिती धामणी येथील वनपालांनी तत्काळ कर्जत पूर्वचे वनपरिक्षेत्र अधिकारी प्रदीप चव्हाण यांना कळवली. घटनेचे गांभीर्य लक्षात घेता वनक्षेत्रपाल चव्हाण यांनी पनवेल येथील सहाय्यक वनसंरक्षक व अलिबाग येथील उपवनसंरक्षक यांना माहिती दिली. घटनास्थळी पाहणी दरम्यान बिबट्या रात्रीच्या वेळी भक्ष्याच्या मागावर असताना विहिरीत पडल्याचे स्पष्ट झाले. डोक्याला जबर मार लागल्याने अंतर्गत रक्तस्राव होऊन त्याचा मृत्यू झाला असावा. प्राथमिक तपासणीत बिबट्याचा इतर कोणत्याही अवयवांना इजा झाली नाही आणि कोणताही घातपात झाल्याचे संकेत नाहीत. ओव्हल फाउंडेशन आणि यशवंती हॅकर्सचे ट्रेकर्स यांना वनविभागाने बोलावून त्यांच्या मदतीने बिबट्याचा मृतदेह विहिरीतून बाहेर काढण्यात आला. यावेळी स्थानिक ग्रामस्थ आणि पंच उपस्थित होते. बिबट्याचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पिंगळस येथील पशुवैद्यकीय दवाखान्यात नेण्यात आला असून तो अंदाजे तीन वर्षाचा नर असल्याचे निष्पन्न झाले आहे. मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोरसाठी नितीन पारधी, कर्जत. महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन W W W dot Mumbai Dateline twenty four dot com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर यूट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोर हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.